वाढदिवस म्हटलं की आपल्या नजरेसमोर उभे राहतात ते म्हणजे धागडधिंगा, डीजे, ढोल ताशे, बॅनरबाजी आणि भला मोठा अनाठाई खर्च. मात्र हा अनाठाई खर्च टाळून क्वचितच लोक सामाजिक उपक्रम राबवून आपला वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करतात. त्याच पद्धतीने काल माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांचे विश्वासू समाधान वाघमारे यांच्या वाढदिवसानिमित्त अनाथ मुलांना, वयोवृद्ध निराधार नागरिकांना, ज्या मुलाचे पालक आजारी आहेत, आई कामाला जाते अशा गरजू कुटुंबांना वाढदिवसाचा अनाठाई खर्च न करता समाधान वाघमारे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून अशा गरजू जवळपास 25 ते 50 कुटुंबांना अन्नधान्याचे किट घेऊन कुठलाही दिखावा न करता सामाजिक उपक्रम राबवत हा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी वाढदिवसानिमित्त हा सामाजिक उपक्रम घेतल्याने माजी पालकमंत्री लक्ष्मणराव ढोबळेसह जनतेतून त्यांचे कौतुक होत आहे. या प्रसंगी राज्याचे माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, खडकी गावचे सरपंच संजय सिंग राजपूत, दिलीप कसबे, अंबादास कांबळे, बापूसाहेब मेटकरी, संजय मस्के, मेटकरी साहेब, नानासाहेब मस्के, गोपाळ कांबळे, विष्णू कसबे व सर्व ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.